आता पाहूया हे Swagger कसे वापरले जाते, how it is use. समजा तुम्ही एक शॉपिंग ॲप बनवत आहात, त्यासाठी तुम्ही API तयार केले आहेत, तर त्या API काय करते हे तुम्हाला समजवण्यासाठी तुम्ही एखादा डॉक्युमेंट किंवा PDF बनवाल किंवा मीटिंगमध्ये समजावून सांगाल, त्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. पण Swagger जर तुम्ही वापरला तर Swagger स्वतःहूनही हे साऱ्या गोष्टी करेल, तुम्हाला त्यासाठी काही वेगळं करायची गरज नाही. Swagger कसं वापरलं जाईल ते पाहूया. Swagger वापरण्यासाठी अगदी सोप्या अशा काही स्टेप आहेत. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जो कोड लिहिला आहे APIचा, त्या कोडमध्ये तुम्हाला Swaggerची डिपेंडन्सी ॲड करावं लागेल. एवढं केल्यानंतर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन रन करा आणि त्यावरती ब्राउज करा Swagger UI. swaggerui.html जर तुम्ही ब्राउज केलं तर त्यावरती तुम्हाला एक सुंदर असं डॅशबोर्ड भेटेल, इंटरॅक्टिव्ह डॅशबोर्ड, ज्यावरती APIचे सगळे एंडपॉइंट्स लिस्टेड असतील. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे इथे तुम्ही API test देखील करू शकता. तिथे एक बटन असेल ट्राय it out, त्यावरती क्लिक केलं की तुम्ही APIला रिक्वेस्ट पाठवू शकता आणि लगेच त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला मिळेल. ते कुठलीही पोस्टमॅन कलेक्शन न लिहिता किंवा एक सिंगल लाईन ऑफ कोडही लिहिण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे Swagger काम करते. म्हणजेच Swagger तुमच्या APIसाठी एक जिवंत असं इंटरॅक्टिव्ह प्लेग्राऊंड उपलब्ध करून देते. तेथे तुम्ही खेळू शकता APIसोबत, ते API कसं काम करतं, काय टेस्ट करू शकता. सो असं एक सुंदर असं इंटरॅक्टिव्ह प्लेग्राऊंड Swagger तुम्हाला उपलब्ध करून देते.